उद्या संकष्टी अंगारक चतुर्थी आहे. आईने मुलांसाठी उद्या ही सेवा करावी. उजव्या हातात 21 दुर्वांची जुडी घ्या. दुर्वांचं देठ आपल्याकडे असावं. त्यानंतर 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणावं, एक वेळा फलश्रुती म्हणावी. गणपती अथर्वशीर्ष म्हणणं शक्य नसेल तर 11 वेळा गणपती स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर दुर्वांची जुडी बाप्पांना अर्पण करावी. अर्पण करताना देठ गणपती बाप्पांकडे असावं. हात जोडून बाप्पांना प्रार्थना करावी. मुलं मोठी असतील तर सेवा त्यांच्याकडून करून घेतली तरीही चालतं. लहान मुलं बाप्पांना 21 मोदकांचा नैवेद्य दाखवावा. मोदक सेवा केल्याने तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होईल. दुसरा उपाय किंवा सेवा, संध्याकाळी देवासमोर बसून ही सेवा करावी. एक वाटी किंवा डिश घ्या, त्यात खोबऱ्याचा तुकडा ठेवा, त्यावर 2 कापूर ठेवा, कापूर प्रज्वलित करा. कापूर जळेपर्यंत ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करावा. दुसऱ्या दिवशी दुर्वा आणि खोबऱ्याचा तुकडा निर्माल्यात टाका. ज्यांना काहीही करणं शक्य नाही त्यांनी ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप केला तरीही चालतं. मोदकांचा नैवेद्य प्रसाद म्हणून खावा.